तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
नाव सांगा.
नाव सांगा तुमचं.
नारायण घागरे.
नाव, पूर्ण नाव सांगा.
नारायण घागरे.
कुठून आले?
बनगाव.
किती दिवसापासून बिमार आहे जनावर?
त्याला 25-26 दिवस झाले.
दवाखान्यात वगैरे दाखवलं?
दाखवलं होतं.
काय म्हणते दवाखान्यावाले?
दवाखान्यावाल्याने ट्रीटमेंट भरपूर केली, पण काहीच इलाज नाही झाला.
मग आता तुम्ही कलेक्टर ऑफिस समोर?
त्यांच्या हलगर्जीपणामुळे झालं ना. मी दवाखान्यात ॲडमिट होतो. माझं ऑपरेशन झालेलं आहे. 2-3 दिवसच झाले टाके काढून. ज्यावेळेस मी शेतात जाऊन पाहिलं त्यावेळेस मला हाल असे समजले. माझा मुलगा असा छोटाच आहे, 15 एक वर्षाचा. तर मुलाकडून आतापर्यंत त्यांनी जे पैसे उकळले ते उकळले. ज्यावेळेस मुलाजवळ पैसे संपले त्यावेळेस त्यांनी माझ्या गोठ्यावर येणंच सोडलं.
कुठले डॉक्टर आहे ते?
करमाड.
काय नाव?
चव्हाण, गजानन चव्हाण.
हो का?
किती जनावर असतील काही बिमार दुसरे?
भरपूर बिमार झालेले.
आणि प्रत्येक वेळेस पैसे मागतो का?
बिगर पैशाचं कुठं काम होतं?
काय मागणी केली तुम्ही कलेक्टरकडे? काही निवेदन दिलं काय असं?
निवेदन वगैरे काही दिलेलं नाही. पण कलेक्टरला माझं म्हणणं आहे, गोमाता तुमची काय आमची काय सगळ्याची ती. ज्या मातेला आपण गोमातेचा दर्जा दिलेला आहे ती माता नुसती नावापुरती कागदापुरती का काही न्याय द्यावा म्हणून आहे. न्याय द्यायचा असेल तर मला त्याला काही नाही, मला काही पैशाची आशा नाही, काही नाही. फक्त मला माझी गाय जिवंत झाली पाहिजे. जिवंत म्हणजे ती अजून पण कालच 1.5 बकेट पाणी पिलेली आहे, म्हणजे 10 ते 15 लिटर. अजून पण ती वाचू शकते ट्रीटमेंट केलं तर.
काय औषध गोळ्या केलं, काय लावलं?
आता हे काय माशापासून नाही, सारख्या माशा आणून राहिलो. 2 तासापासून मी पावसामध्ये तिच्यावर ताडपत्री धरून बसलेलो इथं.
उभा नाही राहत का?
बसती ती बस इथं.
काही चारा वगैरे खात?
सूर्य एवढी आहे का ते पाय चारा वगैरे खाती ना थोडाफार, ढेप वगैरे सुग्रास वगैरे खाती.
त्या डॉक्टरवर कारवाई झाली पाहिजे.
कारवाई करू काय करता, आपल्याला रिझल्ट भेटला भरपूर झाला.
ताप वगैरे का? ताप वगैरे, ताप.
ताप असेलच ना.
मग आता कलेक्टरला निवेदन देणार आहे का तुम्ही?
निवेदन द्यायला इथं कोणीच नाही ना माझ्यासोबत, मी एकटाच आहे.
ठीक.
बोलले डॉक्टरला.
काही फरक नाही पडला, काही फरक पडलेला नाही आतापर्यंत तब्येतीमध्ये.
हा
जनावरांच्या
उभी होती ती, उभी होती, जास्त होत होत गेली आणि लुडकली ती.
उभी होती.
2-4 दिवसाने डॉक्टर पण येईना नाही.
15 दिवसात काय असं उपचार केला की ते काहीच लागू नाही झालं त्याच्यावर?
मीच दवाखान्यात ऍडमिट होतो, मलाच माहित नाही.
कोणत्या डॉक्टरने उपचार घेतले?
चव्हाण सरांनी.
चव्हाण सर मीच आहे.
आज कोण?
हा बोला चव्हाण सर, काय उपचार केला आपण गायीवर गेले 15 दिवसापासून?
आता
ही गाय आता सिरियस झालेली आहे.
सर सर चव्हाण
सुरुवातीला तुमच्यापासून उपचाराला सुरुवात झालेली आहे.
सर यांच्याकडे दोन दिवस मी गेलो होतो फॉलोअपसाठी.
बाकी उपचार यांचा एक प्रायव्हेट सेवादात्यांनी अगोदर पूर्वी केला होता. त्यानंतर ज्यावेळी तिच्यावर उपचार केला, त्यावेळी योग्य उपचार तिचे चालू आहे. ती एक सिरियस केस आहे लंपीची. त्यामुळे तिचे पूर्ण तिची रोगप्रतिकार शक्ती सगळी नाहीशी झालेली आहे. तिच्या लंग्स देखील, तिच्या ज्या काही फुफ्फुस आहेत त्याच्यामधून पूर्ण नाकातून पाणी येत आहे. तिच्या लिव्हर सुद्धा तिचा डॅमेज आहे. तिचा ब्लड, तिचा इव्हन तिचा ब्लड रिपोर्ट सुद्धा आपण नेला होता. त्या ब्लड सॅम्पल सुद्धा नेला होता.
शेतकऱ्याचं म्हणणं आहे योग्य उपचार झाले नाही असं म्हणणं आहे शेतकऱ्याचं तुमच्या समोरच आहे.
सर, त्याचा जर मी त्याचा ब्लड सॅम्पल सुद्धा नेलं होतं, ब्लड सॅम्पल सुद्धा चेक केलंय, सगळं केलेलं आहे त्यांच्या याचं.
काही पैसे घेतले म्हणे, पैसे कोणी घेतले ते विचारा.
त्यांचं म्हणणं आहे आतापर्यंत 20,000 रुपये खर्च झाला.
आता तो खर्च त्यांचा कसा झाला, मी कोणाला दिला हे नंतर मी त्याच्याबद्दल विचारेल त्यांना.
आणि फोन पे होऊन घेतले म्हणे पैसे ते.
बरं ठीक आहे, तुम्हाला तो आता हे काय झालंय याच्याबद्दल विचारपेक्षा माझा मला पैशाचं मला माहित नाहीये.
पैसे घेतल्याबद्दल काही प्रॉब्लेम नाहीये, पण ते उपचार तुम्ही उपचार कोणत्या पद्धतीने केले त्याच्यावर?
पैशा संदर्भात मला नाही माहिती, मी उपचार संदर्भात सांगू शकतो. हिचा उपचार योग्य होईल, तुम्ही फक्त तिला माझ्यासोबत तिला दवाखान्यात पाठवा, ही माझी एक विनंती आहे.
ओके.